काय मग ओळखला का हा खणखणीत आवाज आणि हा पक्षी? काहींनी नक्कीच ओळखला असेल किंवा नसेलही, कारण हा पक्षी नजरेस पडणे फार दुर्मिळ आहे. हा पक्षी एकटा राहणे पसंत करतो. हा पक्षी आहे भारद्वाज. चला तर मग भारद्वाज या पक्षाविषयीची माहिती जाणून घेऊया. हा भारत आणि पूर्व आशियामध्ये आढळणारा पक्षी आहे. हा पक्षी कुंभार कावळा, भारद्वाज या नावाने ओळखला जातो. हा पक्षी डोमकावळ्याच्या आकाराचा आहे. या पक्षाला लाल कावळा, चांभार कुकडा, कुंभार कुकडी, पान कावळा, कुकुड कोंबा या नावानेही ओळखले जाते. भारद्वाज हा पक्षी कोकिळ गटात मोडणारा असला तरी इतर पक्ष्यांच्या घरट्यात आपले अंडे टाकून निघून जात नाही. नर मादी दिसायला सारखेच असतात. मादीचा आकार नरापेक्षा थोडा मोठा असतो. झुडपी जंगले, गवताळ प्रदेश, मानवी वस्ती, खुली मैदाने अशा भागांमध्ये हा पक्षी प्रामुख्याने आढळतो. या पक्षाचे अन्न प्रामुख्याने लहान मोठे किडे, उंदीर, सुरवंट, सरडे, पाली, छोटे बेडूक, अळ्या, पक्ष्यांची अंडी असे आहे. या पक्षाचे संपूर्ण शरीर रखरखीत झळाळत्या काळ्या निळ्या जांभळ्या रंगाचे असून त्यावर लाल मातकट विटकरी रंगाचे पंख असतात. या पक्षाचे डोळे लाल भडक असतात. या पक्षाचे लाल डोळे, लांबसडक पंख, शेपटी आणि वरच्या पट्टीचा भारदस्त आवाज लक्ष वेधून घेतात. जून ते सप्टेंबर महिन्याच्या विणीच्या हंगामात खूप सारे खाद्यपदार्थ देऊन हा पक्षी मादीचे मन वळवण्याचा प्रयत्न करतो. जमिनीपासून साधारणतः पंधरा फुटांच्या अंतरावर झाडांच्या बेचक्यात किंवा वळचणीच्या जागी गोल घुमटाकार खोपा हा पक्षी बांधतो. मादी खोप्यात तीन ते पाच अंडी घालते. अंडी उबवणे, पिल्लांना खाऊ घालणे अशी सर्वच कामे नर मादी मिळून करतात. मादी ही नरापेक्षा आकाराने मोठी असते, पण तिचा आवाज नराच्या आवाजापेक्षा किंचित खालच्या पट्टीतला असतो. असे मानले जाते की हा पक्षी सकाळी नजरेस पडला तर ते शुभ असते. भारद्वाज या पक्षाच्या तांबड्या पेशीत हिमोस्पोरिडिया हा हिवताप पसरवणारा परजीवी आढळतो. हा पक्षी जास्त वेळ जमिनीवर राहत असल्याने त्याच्या अंगावर गोचीड, पिसवा असे रक्तपिपासू कीटकही असतात आणि त्यामार्फतही हिवताप माणसामध्ये संक्रमित होऊ शकतो. त्यामुळेच हा पक्षी कधीही पाळू नये.
पण अवतीभोवती असला तर साप विंचवाचे भय राहत नाही, कारण त्याच्या दोन इंच तीक्ष्ण नखांनी साप विंचू अशा सरपटणाऱ्या प्राण्यांना पकडून खातानाही तो आढळलेला आहे. तर असा हा भारद्वाज पक्षी कोकणातील सावंतवाडीचे सिटी बर्ड हे पद भूषवतो. भारद्वाज पक्षाविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि भारद्वाज हा पक्षी तुम्हाला कुठे आणि कधी दिसला तेही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि अशीच माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.